माणूस आहे हा ना. गौतम विचार करू लागला की काय करा, का माणसाचे एवढं वजन यायचं. आणि पाऊस जोरात सुरू झाला. गौतम आता गौतमला आता चालणे मुश्किल झाले. तो म्हणाला, भाऊ, तू तुझा हात माझ्या खांद्यावरून काढ आणि थोडंसं बाजूने चाल, माझ्या अंगावर काय एवढं वजन टाकतो आहे आणि ते तुमच्यामुळे मला चालता पण येत नाही, थोडा सुटा चाल ना भाऊ. तो एकदम जोरात हसला. त्याचे हसणे एकदम बेसूर झाले. बापरे, गौतम एकदम घाबरला आणि त्याने त्याच्या खांद्यावर ठेवलेला हात तसाच गौतमच्या मानेभोवती आवळला व एकदम मान दाबली. गौतम जागच्या जागी थांबला. त्याच्या खांद्यावर बॅग होती, एका हातात छत्री व एक हात मोकळा होता. त्याने पटकन त्याच्या मानेभोवतीचा आवळलेला हात सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तो एवढा ताकदवान होता की गौतमला जाणव जाणवले की त्याचा आकार आपल्यापेक्षा खूप मोठा झालेला आहे.